नमस्कार मित्रांनो, तर आज आपला बारामतीतला पहिला ब्लॉग आहे आणि पहिला म्हणजे तुम्हाला सांगतो मी व्हिडिओचं काय मला व्हिडिओ बनवण्यासाठी मूडच राहिलेला नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मी व्हिडिओचं जरा कटाळा करतोय आणि नको वाटायला लागलं, तरी पण आज शेवट आज म्हणजे बनवतोय मी व्हिडिओ. तर आज आपल्या मुली चाललेल्या आहेत शाळेत.
चल हो बाजूला.
शाळेत आज मुली चाललेल्या आहेत. आज आहे त्यांचा पहिला दिवस. शनिवारी शाळा भरली, पण शनिवारी हाफ डे होता आणि शनिवारी मी शाळेत गेलो आणि तिथंच सरांना मॅडमला बोललो की मुली ह्या दोन शाळेला टाकायच्या, मग काय करायचं. मॅडम म्हणलं चालतंय ठीक आहे, असून द्या, हा ना येऊन द्या शाळेत, काय अडचण नाही.
हे कोणाचं बूट आहे? सॉक्स नाही नाही.
तर मी आता तुम्हाला सांगतो मुलींना घेऊन शाळेत चाललो या. तर कुठली शाळा आहे, कशी शाळा आहे ते तुम्हाला बाहेरनं परिसर मी मस्तपैकी दावतो. मराठी शाळाच आहे हे, काय म्हणजे हायफाय शाळेत नाही टाकलेली आपण, मराठी शाळेतच टाकलेली. आणि इकडं बघितलं का हे आपल्या आपला इथला परिसर ही अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो परिसर आहे. इथं पाणी फिणी तापवायला चूल पेटवली कोमलने आणि इथं सगळा राडा होता, इथला राडा ही सगळा काढलेला आहे कोमलने. आणि विषय तुम्हाला आता दाखवतो मी. ह्या बघा ही असा इथला परिसर आहे आमच्या इथला, बघितला का
सॉक्स झालं की बस की.
असा परिसर आहे इथं. इकडं अशा हे या हे गावच आहे एक.
एक मोठा एक बारका. हा, हे बघ पुसा जरा.
आणि आमच्या कोमलने तुम्हाला सांगतो आपण गावाकडनं आणलेलं आहे हे असं छोटं छोटं सामान आणलेलं आहे. हे बारका सिलेंडर आणलेला आहे. परत हे असं रॅक आणलं आहे, ह्या रॅकवरती असं कोमलने सामान मांडलेलं आहे, बघितलं का डब्बं ही.
चमकूची जोडी झाली का?
आणि इथं मुलींची कपडे, ते आपलं बॅग, ही बॅगी मुलींच्या बॅगी,
जगाला शाळेत जाणार आहे.
दप्तर स्कूल बॅग. आणि इकडं कपडे हे अडकवायचं नियोजन. आणि इकडं चाललंय शाळेची तयारी कशी बघितली का कोमल काहीतरी हुडाकतीये,
हे बूट सॉक्स.
बूट सॉक्स हुडाकती का. नवीन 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 शाळेत चालली ते आता, आज पहिला दिवस. होय दीदी, काय नियोजन मग?
काय नाही.
काय नियोजन नाही मित्रांनो, असून द्या चला. तर आता आपलं मालक पण चांगलं आहे, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो चांगल्या आहेत. त्या राहायला खोली मस्तपैकी. विषय तुम्हाला सांगतो जिथल्या तिथं सगळं कामं फिमं व्यवस्थित आहेत. आपलं सरांनी जे काम सांगेन ते आपलं तुम्हाला सांगतो तिकडं निघायचं साईटवरती, कामं पाहायची, कुठं काय करायचं असेल तर करून घ्यायचं किंवा करा आपण स्वतःहून करायची. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो जिथल्या तिथं चालू आहे, त्या काय सध्या अडचण नाही. आणि बघूया आता काहीतरी थोड्याफार अडचणी असतात, त्याच्यामुळं माणूस
गप्प बस की छोकू जरा. मोठी पॅन्ट घाल.
करत असतंय आणि करावं पण लागतंय. तर कोम कोमलचा आता दोन चार शब्द आपण ऐकणार आहे. इकडे चल.
माझं दोन चार शब्द.
हां चल.
ते बाहेर मिरच्या लागल्या करपायला तर दोन चार शब्द बोलूस तर.
हां बोल, काय कसं वाटतंय तुला?
काय काय बरं आहे की काय.
काय आईची आठवण येते, सगळं सर्वांची आठवण येते, दादाची येते. पण काय करता मित्रांनो, मी आठवड्याला पंधरा दिवसाला तुम्हाला सांगतो गावाकडे जाऊन चक्कर मारून येत असतोय. कालच्या सोमवारी गेलतो मी, आज जायचं होतं पण आज नाही जाणार मी, उद्याच्याला जाणार आहे गावाकडे. कारण की कार्तिकीचा दाखला, छकूचा दाखला आणण्यासाठी.
हा, मागणी पत्र घेऊन येते ते आज, मग उद्याच्याला जाऊन.
हां हां मागणी पत्र आज घेऊन यायचं, आजच घ्यायचं होतं पण आपल्या गावाकडल्या शाळेतलं मुख्याध्यापक आज येणार नाही, तर त्याच्यामुळं आज कॅन्स आज जायचं कॅन्सल केलं.
रजेवर येत आज.
आता मी ह्यांना शाळेत सोडवणार आणि तसंच कामावरती जाणार, बरोबर का?
हम्म, थांबा यांचं डबं भरायचं.
भरा डबं भरा, डबं भरा, चला लवकर पटा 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 पटा. पिलो, तुझ्या शाळेचं काय नियोजन आहे बाबू? पिलूची पण अंगणवाडी आहे इथं आतमध्ये, पण आता तिची अंगणवाडी तुम्हाला सांगतो आपल्याला हुडकायची आहे, अजून गेलो नाही. दिदे
अंगणवाडी हुडकायची पिलो.
दिदे काय नियोजन तुझं?
काय नाही.
तिकडे चल, चला चला. आणि इकडे इकडे की कार्तिकीच्या मैत्रिणीचा फोन येतात, कार्तिकी कस काय, बरं आहे का, करमतंय का, कोण म्हणतंय, पुरी म्हणते त्या, ए छको हे पुसकी पावडर होटाची होटाची होटाची. आओ कोणाचं?
कुठं माझा माझं
तुझं दप्तर वय आणलंय की वाटतंय तुझं दप्तर
आणलंय आणलंय.
आणलंय की.
आणलंय, तुझं पण आणलंय दप्तर, तुझं पण आणलंय.
छकू म्हणते तुझ्या मैत्रिणीचा सारखाच फोन येतोय.
छकूच्या मैत्रिणीचं सारखंच फोन येत्यात, ते आपल्या दीदीच्या मैत्रिणीचं.
छकूच्या नाही माझ्या.
होय दीदी छकू इकडं उभा राहा.
आ बरं आहे.
आ मैत्रिणी म्हणत्या दीदी कार्तिकी करमतंय का तुला, कस काय काय. कार्तिकीला म्हणलं तुला आजीपाशी राहायचं असलं तर राहा शाळेला, पण कार्तिकी म्हणते नाही नाना मला तुमच्या पैशीच राहायचंय. आ होय दीदी, काय येतंय सांग?
हं? काय नाही, आता शाळेला जायचं.
शाळेला जायचा आज पहिला दिवस आहे आणि शाळा चांगली शिकायची. औ फक्त महत्वाचं आपल्याला शिक्षण आहे. औ शिक्षण चांगलं शिकायचं छको, ध्यान देऊन सरांनी सांगितलेलं, मॅडमने सांगितलेला अभ्यास जिथल्या तिथं झालेला पाहिजे. औ आ
हा.
हां, बाकीचं काय नाही, आपल्याला नाही रुपया शिल्लक राहिला तरी चालल, पण शिक्षण महत्त्वाचं आहे. तुम्ही शाळेला शिक्षण पूर्ण चांगलं केलं तर तुम्हाला सांगतो पुढं दिवस चांगले येत असतात, बरोबर?
बरोबर का?
बरोबर.
बरोबर का पिलो? आ नीट नीट पिल्या, शाळेत जायचं, चांगला अभ्यास करायचा. आ अभ्यास करणार का चांगला?
आई.
आ लिहिणार का?
चांगलं.
वाचणार का? हा, लिहिणार, वाचणार, सगळ्या गोष्टी जिथले तिथं करणार.
किती दिवस दोन देऊ का देऊ?
आणि कोमल, कोमलचं चाललंय तुम्हाला सांगतो डबं भरण्याचं काम.
मला एक छोटा आहे.
कोमलला पण इथं तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथं कोमलला पण कंपनीत काम आहे.
थांब की रा.
हा, पण तुम्हाला सांगतो काय विषय माहिती आहे का, कंपनीत कोमलला पण काम आहे, पण आता कोमलला पिल्या बारीक असल्यामुळे तुम्हाला सांगतो तिला कामाला जाता येत नाही. जे आहे ते तुम्हाला सांगतो माझ्या एकट्यावरती भागवायचं आपलं, पोरांचं शिक्षण,
आई मग पिल्याला झालं.
एक देऊ का दीड देऊ?
घरचं खर्च, घरचं खाणं पिणं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो जिथल्या तिथं आपल्या करायच्या. आता मला
असून दे आजच्या दिवस, मग उद्या
पोरींचा आपलं सरांचा फोन आलता की कुठे आहेत केशव दादा, केशव, तर या.
काय
मग म्हणलं पोरींना शाळेत सोडून येतो लगेच. चालतंय म्हणलं, ठीक आहे, काय अडचण नाही. तर आता मी मुलींना तुम्हाला सांगतो शाळेत घेऊन जातो, त्यांना शाळेत सोडतो. ते आज मागणी पत्र घेत्यान, मागणी पत्र घेतल्यानंतर उद्याच्याला सरांना विचारून आपलं गावाकडं जाऊन
हा तुझी शाळा भरली नाही अजून?
घेऊन येतो.
नाही र.
भरली पिलो तुझी शाळा, आपण जावा तुझ्या शाळेत आपण. हो कोमल, ऐ तुझं उरकायचं.
आ हं
आणि इथं हे हे आजोबा आलं का इथलं, आजोबा आल्यावर तुझं उरकून पिल्याला घेऊन मोकळी जा, पिल्या दप्तर काय नेऊ नको.
हं हं
आणि ह्या इथं जाऊन तुला सांगतो इथं कुणाला पण विचार अंगणवाडीची इथं शाळा कुठं शिकत आ, इथं जवळ कोणची शाळा आहे ती बघ, किती शाळा आहे त्या, आणि एक आहेत का दोन आहेत का तीन आहेत शाळा, आणि आपल्याला जवळ कोणची शाळा पडते ना त्या शाळेत तुला सांगतो पिलूला नेऊन सोडायचा.
हं
आणि त्यांची शाळा किती वाजता सुटती त्या टायमाला तुला सांगतो पिल्याला घेऊन यायचं घरी.
हं.
फक्त तुझ्याकडे तेवढं काम. औ
उचला का आपापला डबा घे.
हा, शाळा किती वाजता भरती पिलूची आणि किती वाजता सुटती ही टायमिंग बघायचं आणि पिल्याला नेऊन शाळेत सोडायचं.
तिच्या दप्तरात ठेव.
हा
शाळा नाही भरली तुझी, तिला डबा दे.
पिलो तुझी नाही भरली शाळा, तू परत जायचं शाळेत. भर की तर त्याचं दप्तर भर, डबा भर नेसता त्याला काय तवा भरून दे, खाईन परत ती त्यातलंच त्यातलंच खाईन परत भरा.
कोणचा डबा घे ग इकडं.
बुट पोरींना बाहेर काढायची असत्या, तिथं आई डबं भरते काय करते तुम्हाला ना कळत नाही का मनाने?
त्यांना सांगितलं कळत नाही.
हा सांगा बरं, आज दिसतंय मला, परत दिसलं नाही पाहिजेत बुट आतमध्ये. हा शाळेत जाताय ना तुम्ही? शाळेत कशाला जाता?
ना ना त्याला डबा द्यायला.
आ दुसरा घे तुला डबा, नाही ते छको दिदे तुला ते तुझा तुझा घे आणि छकूला ते डबा दे तुझा.
पिलू धर तुझा एक डबा.
हा घे, तो तुझ्यात ठेवला तिने. बाटली भरली का छको तुझी? हा, चला उरका. आव काय? हा तुझा डबा आहे ते, तुझा डबा आहे काय? तर असू दे मित्रांनो, चला
डबा दाखवा.
आता शाळेत गेल्या तुम्हाला शाळेचा थोडाफार व्हिडिओ दाखवतो आणि बरोबर का दिदे? चला बसा.
हम्म. पिल्या कुठे?
पिले हा येतोय. पिलो मी माघारी ह्यांना सोडून आलो, मग तुला नेतो शाळेत. हा हा कस काय करायचं आता सांगा.
त्याला शाळेत जायचंय, शाळेत जायचंय त्याला.
आ बर मी आता असून दे, त्याची समजूत काढ थोडी. हो हा ते रडतोय,
काय समजूत काढू आता? शाळेत घेऊन जाऊया.
त्याला शाळेत घेऊन जायचंय, तर जाऊ का?
चला.
आता चला तुम्ही चला पुढं. इकडं आली तांदळाची गाडी, तांदळाची गाडी आली बरं का. तांदूळ पण भेटते ना तुम्हाला दाखला आल्यावर. हा ह्या काही शाळा पोरींच्या आमच्या मॅडम पण आल्या त्या. या बघ. आणि हे इथं पोरी तुम्हाला सांगतो अशा शाळेत मस्तपैकी आणल्या त्या. आणि आता ही शाळा अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो मस्तपैकी शाळा आहे, सगळं स्वच्छता मस्तपैकी आहे, काय सध्या विषय नाही. तर आता पोरींनो इकडं उभं राहा चको. ही आहे कार्तिकीचा वर्ग, बघितलं का? आहे बघा इथं आहे. मुलींचा पट किती आहे? एकवीस. मुलं किती? अठरा. अठरा आणि एकवीस किती झाली? अठरा आणि एकवीस एकोणचाळीस. एकोणचाळीस. हो इथं लिहिलेलंच आहे वाटतं इथं. हा का इथं मुला मुलींचा पट आहे या. आणि काय नाही विषय. कार्तिकी तो हेला जागा पुरत्यात का सगळ्यांना? हा शिल्लक राहत्यात का जागा? हिला कोणापाशी तरी बसवा, मैत्री करा. हा का नाही वंजर घरी चको दिदे. हिला कोणची बेंच असेल तिथं एक मोकळी कुठं कोण बसत नसेल तिथं हिला बेंच द्या.
ती शेवटची बेंच नाही का कोण बसत?
असून द्या, मॅडम आले ऍडजस्ट करते, मॅडम कुठंतरी बसवते, काय अडचण नाही. हा बस छको, चल तू तू तुझ्या वर्गाकडे. हा बस इथं कुठंतरी पलीकडल्या बेंचवर मांड, तिकडं कुठंतरी मांड दप्तर. मॅडम आल्या ना, मॅडम जिथं बसावते तिथं बस. तुझा दिले असला ड्रेस आहे ना गावाकड शाळेकड घरी? मग कसला आहे? असलीच आहे का? मग उद्याच्याला गेल्यावर मी घेऊन येतो. हा निवांत राहायचं, मस्त अभ्यास करा सर्वांनी. औ सांभाळून घ्या, नवीन आहे मैत्रिणी, बरोबर का? हिलाच हसती लागा मध्ये शेंड्यावाली, हे खो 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 ही ही. <laughs> तर असून द्या, चला. हो, तर दुसरीचा वर्ग आहे. ऐ मॅडम आल्यावर हिला दुसरीला आहे का तू? कितवीला आहे तो? दुसरीला. हिच्या संग छकू संग आमच्या मैत्री करा, कविता संग. औ हिला बसायला जागा द्या. हा मी चाललो छकू, हा जाऊ का? निवांत राहा, काय अडचण आली तर दिदी पशी जा. औ बिंदास राहायचं. हा नवीन शाळा आहे, मैत्री होत असते हळूहळू. इकडे पोरींसंग खेळायचं, ह्या हाताने जास्त काय ओझं उचलायचं नाही. हा हा दप्तर हे व्यवस्थित घ्यायचं. औ तर चालतंय, जाऊ का मग मी? दीदी हिला बसायला जागा हे द्या. मी दुपारनं येईन छको शाळेत. हा दुपारनं येतो, दुपारनं. जाऊ का मग? बाय. हा ठेव दप्तर तिथं पलीकडल्या कडेला ठेव, नाही तर हो तिथं ठेव, तिथं ठेव दप्तर. आणि दीदी पशी बस थोड्या वेळ. दीदी आल्या शाळा भरल्यावर प्रार्थनेला ह्यांच्यासोबत जायचं, ह्यांच्यासोबत उभा राहायचं लाईनीला. दुसरीच्या मुलीत ह्या वर्ग हो किती आहे दुसरीचा. ठीक आहे, ही दुसरी लिहिलं आहे इथं वर, ही दुसरीचा वर्ग आहे तुझा. हा जाऊ का? थोड्या वेळ छकू पशी थांब.
ग्रुपला तुम्हाला ऍड केलंय की.
छकू कोतांबली या, छकू पशी थांब. आणि परत प्रार्थना ही चालू झाल्यावर तिला तिच्या वर्गात लाव आणि तू इकडे ये. काय अडचण आली तर मॅडमलाच मला फोन करायला लावायचं. हा नंबर सांगून जाऊ का? मी दुपारच्या सुट्टीत येतो, दुपारनं येतो एक दीड वाजता, दोन वाजता इथं कामानं सुटलं का मग इथं येतो मी, मग तुमची गाडी घेऊन जातो. हा थोडं वेळ इथंच थांब. हिच्या ह्यांच्यासोबत खेळायचं, पोरीसोबत मैत्री करायची असते, लगे लगे होत नसते, थोडा टाइम लागन. जाऊ का मग मी? बाय. जाऊ का? बाय.